म्हणजे आम्ही जे हा कन्सेप्ट राबवलाय त्याबद्दल तुम्हाला म्हणजे कसं वाटलं?
हां. नाही नाही, खूपच छान. म्हणजे बेसिकली सांगू का, आपुलकी आहे ती फक्त कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरातली ना माणसं बदलली, ना कोल्हापूरचं कल्चर बदललं, ना कोल्हापुरातलं वातावरण बदललं. म्हणजे मी पुण्यामध्ये कसं झालेलं आहे, कॉस्मोपॉलिटन झालेलं आहे. ते माझं आजोळ आहे, माहेर आहे आणि मी रुकडीला राहत असल्यामुळे मला कसं झालेलं आहे, कोल्हापूरबद्दल पूर्वीपासून आपुलकी आहे. एक माणुसकीचं गाव, एक सामान्य माणसाचं म्हणण्यापेक्षा अतिशयच सुंदर लोकांचं गाव म्हणून मला अजूनही कोल्हापूर खूप आवडतं. मी अगदी सकाळी आले, मला माझा अख्खा दिवस खूप छान गेला. मला वाटतं ह्या आरती मॅडम आहेत ना, हां, मग त्यांच्याशी मी गप्पा टप्पा मारल्या. सगळ्या मॅडमची काय मला मा नावांची माहिती नाही. ह्या दोघी जणी ताई आहेत, त्या ह्या डंकावर इतक्या सुंदर काम आणि एवढं आपुलकीनं काम करणारे मला नाही वाटत. म्हणजे पुणं तर थोडंसं कमर्शियल झालेलं आहे आणि डंक हा प्रकार, हा जो कॉन्सेप्ट आहे ना, फक्त कोल्हापूरमध्ये आहे आणि मला ते खूप आवडलं. आणि पैशाचा विचार करण्यापेक्षा एक माणुसकी म्हणून मी इथं आले आणि मी हे चटणी केली आणि मला ह्याची खूप आवड आहे. शैलजा मॅडमची आणि ह्या सगळ्या स्टाफ मेंबरची मी अतिशय खरं तर ऋणी आहे. मी आभार मानते. माझा दिवस खूप छान गेला आणि ह्या दिवसामध्ये ह्या सगळ्या दिदी लोकांची, सगळ्या ताईंची, ह्या सगळ्या स्टाफ आपुलकीनं एवढी संध्याकाळ झालेली आहे आणि ह्याला सुद्धा एवढ्या आपुलकीनं प्रेमानं काम करतात. अशी माणसं मिळणं मुश्किल आहेत आणि ती इथं फक्त आणि फक्त ह्या शैलजा मॅडमनी सुद्धा त्यांच्याशी एक छान रिलेशन क्रिएट केलेलं असणार आहे, त्याशिवाय एवढं सुंदर हे होऊ शकत नाही. कारण शेवटी कसं असतं, तुम्ही प्रेम वाटलं तर तुम्हाला प्रेम मिळतं, तुम्ही आपुलकी वाटली तर तुम्हाला आपुलकी मिळते. त्या डंकावर मी करून घेत होते, त्या शेख मावशी होत्या, पण त्यांनी पण ते काय केलेले ते बंद केलं. आणि एक दोन पारीचा फक्त डंक आहे आणि मी ज्यावेळेला इथले बघितले हे सहा आठ पारीचे आहेत मला वाटतं, आणि आठ पारीचे डंक पाहिल्यानंतर मला असं वाटलं की खूप सुंदर आहेत. आणि म्हणून मी अगदी पुण्याहून सकाळी आले, यांच्याशी मी ह्या ताईंशी बोललेली होती, शैलजा राऊत ताईंशी, आणि माझ्या असं लक्षात आलं की हे फक्त कोल्हापूरला कोल्हापुरी मसाले असतात ते मग इथंच फक्त मिळू शकतात. आणि कोल्हापूर म्हणजे चव, कोल्हापूर म्हणजे तिखटपणा नाही, कोल्हापूर म्हणजे चव. आणि इथल्या ज्या मिरचीला चव आहे, जी संकेश्वरी मिरची आहे किंवा बॅडगी मिरची आहे की जी कर्नाटकातून इथे येते. आणि शैलजा मॅडमची माझी फोनवर एक तीन चार वेळा माझ्या गप्पा झाल्या होत्या आणि मी इथं आल्यानंतर मला सगळा हा त्यांचा स्टाफ हा इतका प्रेमळ आणि इतका सुंदर आहे आणि इतका आपुलकीनं करणारा स्टाफ मला नाही वाटत कुठं मिळेल आता. म्हणजे आता ह्या युगात तरी फार मुश्किल आहे मिळणं. <laughs>
आता ह्या भाग्यश्री ताई पुण्यावरून फक्त कांडपवर चटणी मिक्स करायला इथं आलेले आहेत आणि त्यांनी सगळं म्हणजे तुम्ही यूट्यूबवर सगळं पाहिलं, म्हणजे आपलं मसाला भाजणं किंवा मिरची वाळवणं, देठं काढून नीट करणं.
हो. हो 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 अगदी अगदी.
आज अगदी म्हणजे तुमच्या समोर आम्ही मिरच्या वाळवून, देठं काढून वगैरे नीट करून, मसाला भाजून आता तुमची ही सहा किलो मिरच्यांची चटणी पूर्ण तयार झालेली आहे.
हो हो हो. हां, पूर्ण तयार झालेली.
त्यात आम्ही सगळं ही मिरची कुटून मिक्स मसाला करून आता ही हातानं चोळून सुद्धा त्याच्या गाठी वगैरे फोडून आता आम्ही सगळं तुम्हाला रेडीमेड केलेलं आहे.
हां. हो. काढलेले आहेत.
हे फक्त आता तुम्ही जाऊन चिनी मातीच्या बरणीत स्टोअर करायचं, एवढंच काम बाकी आहे.
करायचं. हं.
म्हणजे एवढं आम्ही महिलांचं काम सोपं केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही पण हे सगळं बघून आमच्या इथंपर्यंत आला हे आम्हाला खूप छान वाटलं.
सोपं केलेलं आहे. हो, प्रश्नच नाही. म्हणजे तुमच्यापेक्षा मला जास्त छान वाटलं.
आणि आणि
त्या मिरच्या छान आहेत, ओरिजिनल आहेत, मसाले छान आहेत, करून देण्याची पद्धत छान आहे आणि तुझा त्यांनी सुद्धा मला खूप छान सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि बरोबर चहा घेतला, सगळ्याची गप्पा टप्पा मारल्या, मला खूप आनंद झाला आणि परत परत भेटायला यावं असं नक्की मला वाटतं आणि मी नक्की येईन ताई.
हां, धन्यवाद ताई, तुम्ही इथं आलात, आमच्यासोबत तुमचा मसाला घेतला तयार करून, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
<laughs> हां. हां. नाही नाही, मीच तुमची आभारी आहे की मला तुमच्यासारखी छान माणसं भेटली.
हां.
खरंच सांगू का, नुसते शैलजाताईंचे नाही, तुषार दादांचे नाही, तर सगळ्या स्टाफची मी आभारी आहे. अशी छान लोकं मिळणं, माणसाला पैसा मिळतो, सगळं मिळतो, पण आपुलकी आणि प्रेम फक्त कोल्हापुरातली माणसं देऊ शकतात. हे तर सगळं तुम्ही त्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण ते तुम्ही कदाचित फॉलो करा इतरांनी, की जेणेकरून काय होईल, अशी आपुलकी आपल्याला दुसऱ्याला दिली, प्रेम दिल्यानं प्रेम वाढतं, आपुलकी दिल्याने आपुलकी वाढते. मी तुमची सर्वांची खूप आभारी आहे.